चला आज मसाला डोशावरती जशी चण्याची डाळ घालून बटाट्याची भाजी बनवली जाते ना, तशी मस्त भाजी आणि मसाला डोसाही तुम्हाला बनवून दाखवणार आहे मी. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी खूपच टेस्टी आणि हॉटेलसारखी आहे. बटाट्याची भाजी अगदी हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी बनवलेली आहे मी. चला तर दाखवते रेसिपीसाठी काय काय सामग्री लागणार आहे. थोडीशी कोथिंबीर, अद्रकचा अर्धा इंचचा तुकडा, अर्धा टीस्पून उडदाची डाळ आणि ही दोन टीस्पून इतकी हरभऱ्याची डाळ आहे. सकाळी भिजत घातली होती, आत्ता करायला घेतले. एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे फोडणीसाठी. चण्याची डाळ सकाळी भिजत घातल्यामुळे अगदी अशी मस्त फुलली जाते आणि तेलात अगदी सुटसुटीत मस्त होते आणि शिजलीही जाते. उडदाची डाळ ही अर्धा टीस्पूनच घेतलेली आहे, खूप टेस्ट मस्त लागते. थोडंसं अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे. बटाट्याच्या भाजीत अद्रक लसूण एकदा नक्की घालून पहा, फार टेस्टी आणि अप्रतिम अशी भाजी होते. अद्रक लसूण ठेचून या चम्मचमध्ये मी घेतलेला आहे. चार बटाटे घेतलेले आहेत शिजवून मस्त असे. चला आता फोडणी करून घेऊयात. खमंग फोडणी करून घ्यायची आहे आपल्याला. कढई तापत ठेवली, त्यामध्ये अर्धी पळी, किटलीतली पळी आहे ही, अर्धी पळी इतकं तेल घातलं, मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की मग आपण गे जिरे घालणार आहोत. जेवढी आपल्या भाज्यांची फोडणी अगदी खमंग होते तेवढ्या भाज्या रुचकर आणि टेस्टी होतात बरं का. जिरे घातलेले आहेत अर्धा टीस्पूनलाही कमी थोडेसे. आता हे सगळं व्यवस्थित मस्त तडतडल्यानंतर हिंग घातलेला आहे. हिंगाचा स्वाद खूप छान येतो या भाजीमध्ये. कढीपत्त्याचे तीन ते चार पाने घातली, कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ताही छान फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. उडदाची डाळ घातली, उडदाची डाळ ही कुरकुरीत होईपर्यंत मस्त भाजून घ्यायची. उडदाची डाळ भिजत घालायची गरज नाहीये बरं का. अद्रक लसूण या ठिकाणी घालायचं कांदा घालायच्या अगोदर, जेणेकरून आपलं अद्रक लसूण अगदी व्यवस्थित भाजलं जाईल आणि लसणाचा कच्चापणा निघून जाईल, आपल्या भाजीला येणार नाही. व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता चण्याची डाळ घालून घेऊयात. भिजवलेली दोन टीस्पून इतकी चण्याची डाळ आहे, सकाळी भिजत ठेवली होती, आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे मी. ही ही चांगली कुरकुरीत होईपर्यंत मस्त अशी भाजून घ्यायची आहे व्यवस्थित. अगदी भिजलेली असल्यामुळे पटकन रेडी होते बरं का. चला आता एकसारखं हलवत हलवत छान मस्त तयार करून घ्यायची आहे डाळ. डाळ थोडीशी भाजल्यानंतर कांदा घालून घेणार आहोत आपण. थोडासा रंग डाळीचा भाजे बदलेपर्यंत आपण डाळ शिजवून घेणार आहोत. डाळ तुम्ही कच्चीही घालू शकता, परंतु खूप वेळापर्यंत भाजावी लागते तिला, त्यामुळे भिजवून घालायची डाळ पचायलाही हलकी जाते. चणा डाळ भजायला पचायला थोडी जड असते ना, त्यामुळे. मिरची घातली, मिरची ही चांगली फ्राय होईपर्यंत भाजून घेतली. कांदा घातलेला आहे, एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. रंग बदलेपर्यंत कांदाही छान परतून घ्यायचा आहे आपल्याला.
व्यवस्थित सगळे इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित भाजून घ्यायचे. जसं आपण नेहमीच्या भाजीला फोडणी करतो ना तशीच करायची आहे. फक्त चणा डाळ भिजवून घालायची आहे आणि उडदाची डाळ अर्धा टीस टीस्पून, अद्रक लसूणही घालायचं आहे छान पद्धतीचं. मस्त असं फ्राय करून घ्यायचं. आता उरले रा बटाटे आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. कोरडे मसाले राहिले नाही का, कोरडे मसाले घालून घेऊया. कोरड्या मसाल्यांमध्ये जास्त काही घातलेलं नाही आहे, फक्त हळद घातलेली आहे. हळद अर्धा टीस्पून घालणार आहोत आणि परत मिक्स करून घेणार आहोत. अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे. आता आपल्या कांद्यामधूनही खूप छान तेल रिलीज झालेलं आहे. हळदही आपण घालून घेतलेली आहे. आता बटाटे घालून घ्यायचे आहेत याच्यामध्ये. मीठही या ठिकाणीच मी घालणार आहे, कारण की इथे मीठ घातल्यामुळे अगदी व्यवस्थित लागलं जातं भाजीला, त्यामुळे चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. मीठ घालून घेतलं, सगळं मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे कांद्यालाही थोडंसं पाणी सुटलं जातं आणि मॉइश्चर राहतं आपल्या भाजीमध्ये. बटाटे घालून घेतलेले आहेत. बटाटे घालून घ्यायचे आणि मस्त असे मिक्स करून घ्यायचे. मी कट करून घेत नाही बटाटे, कारण आपल्याला हे याच्यावरती घालायचे आहे भाजी डोशावरती, त्यामुळे आपल्याला असेच मॅश करून घ्यायचे आहेत. आपण जेव्हा वे मुलांच्या डब्यासाठी भाजी करतो त्यावेळेला कट करून घेतो, परंतु या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायची गरज नाही आहे. असेच बटाटे घातले, थोडेसे उलथाण्याने मिक्स करून घ्यायचे आणि पावभाजीचं मॅशर असतं त्याने चांगले दाबून एकजीव करून घ्यायचे. सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आता पावभाजीचा मॅशर घेतलेला आहे मी, त्याने आता आपण दाबून दाबून व्यवस्थित करून घेऊयात हे या पद्धतीने. जशी हॉटेलमध्ये असते ना त्याच्यापेक्षा भारी होते भाजी, एकदा नक्की करून पहा या पद्धतीने. अगदी टेस्टी आणि मस्त अशी रेसिपी आहे. चला आता मिक्स करून घेतलेली आहे भाजी. परत एकदा दोन मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. भरपूर अशी कोथिंबीर वरून घालून घ्यायची, झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. सगळं मिक्स करून घेते अगदी व्यवस्थित. किती छान दिसते ना, दिसते त्यापेक्षाही खूप रुचकर आणि टेस्टी लागते चवीला. चला आता भाजी आपली रेडी झालेली आहे. भाजी थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देते मी. थोडीशी मिक्स करून घेतली आणि बाजूला ठेवून दिली. आता तवा ठेवलेला आहे डोशाचा. डोशाच्या तव्यावरती चांगला तवा कडकडीत गरम झाल्यानंतर डोशाचं बॅटर ॲड करून घेतलं. हे बॅटर मी स संध्याकाळच्या वेळेला पाच वाजता भिजवलं आणि रात्री अकरा वाजता वाटलं आणि सकाळी असे मस्त डोसे रेडी करून घेतलेले आहेत. डाळ आणि तांदूळ हे अगदी नुसतं डाळ आणि तांदूळ पोहे हे घालूनच मी हे भिजवलं होतं आणि मस्त असे याचे मस्त डोसे रेडी होतात. याचीही रेसिपी तुम्हाला या बॅटरची हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला याचीही रेसिपी नक्की देईन.
आता डोशावरती मी जवसाच्या चटणीचा एक टीस्पून घातलेला आहे. ना आपण कुठलं केचप घालणार आहोत ना कोणताच बाहेरचा सॉस ॲड करणार आहोत. मस्त हेल्दी असे डोसे आपण रेडी करून घेणार आहोत, जेणेकरून डाएट करणारी लोकंही अगदी व्यवस्थित खातील. आता जवसाची चटणी एक टीस्पून घालून घ्यायची, चारी बाजूनी पसरवून घ्यायची. किती पटापट मस्त असा डोसा आपला उलटला जाणार आहे, पाहू शकता तुम्ही. आता बटाट्याची भाजी घालायची मधोमध, अशी मस्त अशी भाजी मधोमध घालून घेणार आहे मी. एकदा अशा पद्धतीने डोसे तुम्ही मसाला डोसा नक्की करून पहा, तुमच्या घरच्यांना फार आवडेल. बाहेरचा डोसा खाणं विसरून जातील. अगदी टेस्टी मस्त असं डोशाची डोशाचं बटाट्याची भाजी घातलेली आहे. आता मस्त किती छान रंग आलेला आहे आपल्या डोशाला, पाहू शकता. या डोशाच्या बॅटरची ही रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की शेअर करेन ही. तर तयार आहे आपला डोसा, अगदी मस्त आणि टेस्टी असा. चला आता कट करून दाखवते किती पटापट कट होतोय ना. कितीही मोठे कराल एवढे डोसे होतात या तव्यामध्ये, अगदी छान आणि मस्त. आत तंतोतंत अशी बटाट्याची भाजी भरलेली आहे, दाखवते मी तुम्हाला. अगदी पॉकेट छान आणि टेस्टी झालेले आहेत. मुलांना वरून तुम्ही चीजही घालून देऊ शकता, परंतु माझ्या मुलींना असंच आवडतं म्हणून मी असंच. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवरती पाहत राहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय.